पारंपरिक पद्धतीने बनत आलेली ही आपली खमंग, झणझणीत आणि टेस्टी लाटी वडी आज आपण बघणार आहोत.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी सहसा आता कोणी बनवत नाही, कारण की पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी थोड्याशा किचकट असतात, म्हणजे जास्त वेळ खाऊ असतात, जास्त त्यात साहित्य असते आणि थोडासा वेळ लागतो, म्हणून या रेसिपी कोण सहसा बनवत नाही. पण जेवढा जास्त वेळ या रेसिपीला असतो तेवढी टेस्ट पण छान असते. तर मी आज बनवते पारंपरिक पद्धतीने बनत आलेली लाटीवडी. तर ही लाटीवडी सांगलीची प्रसिद्ध रेसिपी आहे. तर सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये ही लाटीवडी रेसिपी बनली जाते. तर मी आज लाटीवडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याआधी पण मी लाटीवडी बनवून तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर खूप छान रेसिपी आहे, एकदम खमंग आणि टेस्टी चमचमीत ही लाटीवडी बनली जाते. तर पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. तुम्ही जर प्रवासामध्ये कुठे जात असाल तर ही लाटीवडी बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकता. भरपूर दिवस टिकते आणि आठ ते दहा दिवस टिकते. तर घरी पण तुम्ही ही बनवून खाऊ शकता. चला तर मग आता आपण पारंपरिक पद्धतीने बनत आलेली लाटीवडीची रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर आपण वडीचं कोटिंग असतं ना वरचं आवरण, ते बनवणार आहोत. तर कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. नंतर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि अर्धीच्या पण निम्मं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही घालू नका. एक चमचा इथे मी ओवा घालत आहे चुरून हातावरती. तांदळाचे पीठ घातल्यामुळे वडी अगदी कुरकुरीत बनते, म्हणून इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर एक चमचा आपण इथे लाल मिरची पावडर घालूया. तर टेस्टनुसार इथे तुम्ही लाल तिखट वापरू शकता. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी थोडीशी हळद घालत आहे, अगदी थोडीशीच घालायची आहे, जास्त घालायची नाही. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. दोन ते तीन चमचे इथे मी मोहन घालत आहे तेलाचं. तर एकदम कडक मोहन आपल्याला घालायचं आहे. तर आता हे पीठ मिक्स करून घेऊया. तेल पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर चोळायचं आहे आपल्याला हाताने हे पूर्ण. जोपर्यंत हे मिक्स होत नाही तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता हे मिक्स झालेलं आहे, मुटका बनत आहे. तर हे पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. तर पीठ इथे सैलसर मळायचं नाही, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. जर सैलसर मळले पीठ तर वडी आपल्याला व्यवस्थितपणे येणार नाही आणि कुरकुरीत बनणार नाही. तर अशा प्रकारे इथे मी घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा.
तर हे वडीचं वरचं जे आवरण असतं त्याचीही कणिक मळून घेतलेली आहे. तर आता आपण पंधरा ते वीस मिनिटे हे पीठ झाकून ठेवूया, म्हणजे छान असं भिजेल. वरतून थोडंसं तेल लावून एकजीव करून घेऊया. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही दहा पंधरा मिनिटे पण पीठ भिजत ठेवू शकता. तर आता हे पीठ छान भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे बघूया वडीचं सारण. जे वडीचं आतील सारण असतं त्याचं हे साहित्य आहे. खूप काही साहित्य नाही, मी मोजक्या साहित्यामध्ये आज वडी बनवून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे प्रमाण तुम्ही तुमच्या मनाने ठरवू शकता, कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे खरपूस. तर शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत, तर काढून घेऊया. तर नंतर इथे मी अर्धी वाटी छोटं कारळ असतं ते घेतलेलं आहे. तर कारळ छान भाजून घेऊया. तर कारळ लगेचच भाजले जाते. तर आपण आता हे कारळ काढून घेऊया, छान भाजलेले आहेत. कारळ भाजल्यानंतर आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ पण मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर तीळ पण आपले लगेचच भाजले जातात. तर तीळ ही काढून घेऊया, छान भाजलेले आहेत खमंग. नंतर इथे मी स्वाद छान येण्यासाठी, टेस्ट छान लागण्यासाठी इथे दोन चमचे जिरे आणि एक चमचा धना घेतलेला आहे अख्खा. तर इथे आपण आता खरपूस छान मस्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. नंतर इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर सुकं खोबरं छान लाल रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जास्त पण भाजू नका, नाही तर ते करपून जाईल. तर कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. तर आता हे खोबरं आपण काढून घेऊया आणि थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक काढून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मी एकत्र केलेलं आहे, शेंगदाणे आणि खोबरं सोडून हे एकत्र केलेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. तर आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. तर खोबरं इथे मी बारीक करणार नाही, तर हाताने चुरून घेणार आहे. तर शेंगदाणे मी पहिल्यांदा बारीक करून घेतलेत. जास्त अगदी पिठीसारखं बारीक करायचं नाही, रवाळ पद्धतीने बारीक करायचं आहे. नंतर इथे आपण नंतर इथे आपण हे सर्व साहित्य बारीक करून घेऊया. मी थोडेसे तीळ बाजूला काढून घेतलेले आहेत. नंतर मी वरून सारणामध्ये असे अख्खे तीळ घालणार आहे, खूप छान वडी लागते. तर आता हे मिश्रण छान बारीक करून झालेलं आहे. तर आता हेही काढून घेऊया. नंतर इथे लसूण घेतलेला आहे मी अर्धी वाटी छोटीशी.
आणि कोथिंबीर थोडीशी. कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट बनवून घेऊया. थोडीशी जाडसर असली तरीही चालेल, पण पाण्याचा वापर इथे करायचा नाही. बिना पाण्याचं आपल्याला हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया पेस्ट. लसूणचा फ्लेवर अतिशय टेस्टी लागतो, म्हणून लसूणचा वापर जरूर करा लाटी वडीमध्ये, खूप खमंग लागते वडी. तर आता आपण सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं होतं ते बारीक करायचं नाही, हे हातानं चुरूनच घालायचं आहे. तर आता आपण इथे घालणार आहोत लाल तिखट. जो घरचा मसाला असतो आपल्या रोजच्या भाजीतला तेच मी इथे मसाला घातलेला आहे दोन चमचे, आणि गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. आणि जे मी तीळ काढून ठेवलेले होते भाजलेले बाजूला थोडेसे, ते मी आता वरतून घालणार आहे. अतिशय टेस्ट भारी लागते. नंतर इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण ओलसरच होईल, कारण की आपण इथे लसूणची पेस्ट घातलेली आहे. जर तुमचं मिश्रण जास्त कोरडं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून हे मिश्रण ओलसर करू शकता. तर इथे आपलं सारण तयार आहे. तर आता आपण बघूया इकडे आपली कणिक पण छान भिजलेली आहे. तर मस्त असं हे पीठ छान भिजलेलं आहे. तर आता आपण हा गोळा एकसारखा पुन्हा एकदा मळून घेऊया आणि याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. चार ते पाच भागामध्ये मी याचे गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला पोळी लाटताना अवघड जाणार नाही, सहजपणे लाटता येईल. तर अशा पद्धतीने इथे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत. तर एकसारखे आपण आता हे हातावरती गोल करून घेऊया. तर इथे आपण सर्व गोळे तयार करून घेत आहोत. तर पीठ छान भिजल्यामुळे कुठेही क्रॅक्स जात नाही. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळायचं आहे घट्ट. तर इथे सर्व गोळे आपले छान तयार झालेले आहेत. तर आता आपण पोळी लाटायला घेऊया. तर इथे आता आपल्याला वरतून तांदळाची पिठी लावायची आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठही लावू शकता. तांदळाच्या पिठीवरती मी आता ही पोळी छान पातळ लाटून घेणार आहे. जास्त पण अगदी पातळ लाटायची नाही, आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर जेवढी लाटता येईल तेवढी आपण आता इथे लाटून घेतलेली आहे. तर वरतून आता मी थोडंसं तेल लावत आहे. तेल पूर्णपणे आता आपण पसरवून घेऊया. आणि आता जे सारण आपण बनवलेलं होतं मस्त असं झणझणीत वडीचं सारण, ते आता आपण या पोळीवरती पसरवून घेऊया. तर मस्त असं हे झणझणीत सारण झालेलं आहे. सारण झणझणीत बनवली की वडी पण अतिशय टेस्टी लागते, म्हणून इथे सर्व साहित्य भाजूनच आपल्याला सारण बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे स्प्रेड करून झालेलं आहे सारण. तर बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण फोल्ड करून घेऊया, जेणेकरून रोल करतेवेळी ते सारण बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता हलक्या हाताने हे घड्या करून घेऊया, म्हणजे रोल बनवून घेऊया. तर चपटा रोल बनवायचा आहे आपल्याला, गोल बनवायचा नाही. तर हलक्या हाताने आपल्याला हे प्रेस करून कडा छान दाबून घ्यायच्या आहेत बंद करून. तर इथे आपला रोल तयार आहे. आता चाकूने कट करूया. तर वडीची साईज तुम्ही तुमच्या मनाने ठरवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण वड्या कट करून घेणार आहोत. तर सारण मस्त सेट झालेलं आहे, वरचं कोटिंग पण छान झालेलं आहे आवरण पिठाचं. तर इथे सर्व आपल्या वड्या अशा मस्त बनवून कट करून घेणार आहोत. तर वड्या कट करून घेतल्यानंतर हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व वड्या मी बनवून घेतलेल्या आहेत, लाटून भरून कट करून. तर आता आपल्याला इथे लागणार आहे चाळण. तर इथे मी मोदकाची चाळण घेतलेली आहे. तर मोदकाच्या चाळणीला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून मी घेतलेलं होतं. तर त्यामध्ये आता आपण थोडंसं अंतर बाजूला ठेवून वड्या ठेवूया. तिकडे मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे वड्या वापरण्यासाठी. तर गरम पाण्यावरती आपण आता ह्या वड्या वाफवून घेणार आहोत. तर पातेल्यात पाणी उकळलेलं आहे. तर आपण आता ही चाळण ठेवूया. दहा ते बारा मिनिटे आपण छान वड्या वाफवून घेऊया सर्व. तर इथे आपल्या वड्या छान वाफलेल्या आहेत. तर थंड झाल्यानंतरच आपल्याला वड्या तळायच्या आहेत. तर आता आपण ह्या वड्या सर्व ताटामध्ये काढून घेऊया. आणि ज्या वड्या राहिलेल्या होत्या वाफवायच्या त्या वड्या आपण आता चाळणीमध्ये ठेवूया आणि सर्व वड्या आता आपण वाफवून घेणार आहोत. तर थोडासा वेळ लागतो, पण जेवढी वेळ खाऊ रेसिपी असेल तेवढी ती टेस्टी बनते. तर अशा पद्धतीने मी सर्व वाफवून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये तळूया. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर मस्त अशी कुरकुरीत वडी आपण तळून घेऊया. तर ही वडी लगेचच तळली जाते, एक ते दोन मिनिटाच्या आतच. तर मस्त असा कलर आलेला आहे वडीला, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने वडी आपल्याला तळायची आहे. तर वडीचा कलर चेंज झाला की कुरकुरीतपणा आला की लगेचच वडी काढायची आहे. तर बघू शकता मस्त अशा घड्या पडलेल्या आहेत, फुललेली आहे लाटी वडी. तर सर्व वड्या आपण आता तळून घेऊया. ज्या राहिलेल्या वड्या होत्या त्याही मी आता तळून घेते. अप्रतिम चविष्ट ही वडी लागते. कुरकुरीत जरा थोडीशी तळायची. जर तुम्हाला कुरकुरीत आवडत नसेल तर कुरकुरीत होईपर्यंत तळू नका, थोडीशी तळली गेली की लगेचच काढावी. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व वड्या तळून घेणार आहोत. अतिशय टेस्टी आणि खमंग अशी ही लाटी वडी लागते. तर वडीला लेयर्स बघा तुम्ही किती छान पडलेले आहेत. सारण हे थोडंसं पडतंच, कारण की सारण भरपूर भरलेलं असतं, दोन्ही बाजूनी थोडं थोडं ते निघतंच, पण पूर्णपणे निघत नाही. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व वड्या तळून झालेल्या आहेत लाटी वड्या. तर कलर पण तुम्ही बघू शकता एकदम गोल्डन आलेला आहे आणि क्रिस्पी बनलेल्या आहेत, अगदी कुरकुरीत. तर लेयर्स पण तुम्ही बघू शकता वडीच्या.
तर अशा पद्धतीनेच तुम्हाला बनवायची आहे वडी. तुमची पद्धत कशी आहे तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण माझ्या पद्धतीने मी आमच्या भागाकडे, आमच्या सांगली गावाकडे अशा पद्धतीने ही वडी बनवली जाते, म्हणून मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर पारंपरिक पद्धतीने ही बनत आलेली रेसिपी आहे. तर अगदी कुरकुरीत अशा वड्या बनलेल्या आहेत. आठ ते दहा दिवस सहजपणे या वड्या टिकू शकतात, कुठेही तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. तर एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते की कशी झाली आहे आतून. तर वरून अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आतील सारण मस्त असं सेट झालेलं आहे. आणि यामध्ये मी कारळचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे कारळ नसेल तर तीळ, शेंगदाणे आणि खोबरे इथे वापरू शकता. तर तर वेळ खाऊ थोडीशी रेसिपी आहे, पण जेवढा वेळ लागेल तेवढी ही रेसिपी अतिशय टेस्टी लागेल. तर या लाटीवडीमध्ये जास्त काही बाहेरून साहित्य आणायची गरज नाही लागणार, घरच्या साहित्यामध्ये ही आपली लाटीवडी बनू शकते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.